आणि म्हणून अमरावतीकरांना माझी विनंती आहे की यावेळेला शिवसेनेचा महापौर शिवसेनेला बहुमत देऊन मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी काम करण्याची संधी दिली पाहिजे. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे नगररचना खातं आहे. जे अमरावती शहरामध्ये अपूर्ण कामं आहेत, ती कामं त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी मंजुरात करून येत्या 5 वर्षामध्ये अमरावती शहराचा संतुलित विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आता शिवसेनेला खऱ्या अर्थानं धनुष्यबाणाला या ठिकाणी संधी दिली पाहिजे आणि तसं चित्र सगळीकडे आहे. ज्या वेळेला आपण त्यांच्याकडे 25 पेक्षा जास्त जागा मागत होतो, त्यावेळेला त्यांना असं वाटत होतं की यांच्या ठिकाणी उमेदवार नाही, परंतु ज्या वेळेला युती तुटलीच उमेदवार आता आपल्या रिंगणामध्ये आहे आणि सगळ्या ठिकाणी अतिशय चांगली परिस्थिती आहे. झालेल्या 2-3 मिटिंगा बैठकामध्ये ज्या वेळेला उमेदवारांची चर्चा केली, सर्व उमेदवार आपसामध्ये चार चारच्या रूपाने त्या ठिकाणी काम करत आहे आणि अनेक उमेदवारांनी स्वतःहून उत्साह जाहीर केला की आम्ही आमचं पॅनल निवडून आणू शकतो, आपलं पॅनल निवडून येऊ शकते, असं चित्र आहे. म्हणून एक चमत्कारिक विजय या महानगरपालिकेच्या निवडणुकीत मिळण्याचं चिन्ह या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. म्हणून उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी या वेळेला बरोबर जोमाने जर दम लावला तर आपल्याला मोठं एक चित्र एक बदललेलं या ठिकाणी दिसेल आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मोठं यश आपल्या पदरामध्ये पडेल असे चित्र या ठिकाणी आहे. अमरावतीकरांनी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांचं धनुष्यबाणाचं चिन्ह ठिकठिकाणी दाबून प्रचंड मतानं मतदान करून आम्हाला विजयी. अमरावती शहरामध्ये पाहिलं तर जी विकासाचे काम आहे ते शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी झाले आहे. अमरावती शहरामध्ये सांस्कृतिक भवन झालं. ज्या वेळेला मनोहर जोशी सर हे ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनी स्वतः आयुक्तांना फोन करून सांगितलं होतं की एक भव्य सांस्कृतिक भवन अमरावतीमध्ये व्हावं. त्यासाठी त्यांनी आयुक्तांना फोन केला, प्रस्ताव बोलावला आणि त्याला मंजुरात दिली आणि आज एक मोठं सांस्कृतिक भवन अमरावती शहरामध्ये उभं झालं, ते शिवसेनेची देण आहे. या ठिकाणची ड्रेनेज योजना असावं, नारायण राणे ज्या वेळेला पक्षाचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला भूमिगटार योजनेचं भूमिपूजन त्यावेळेला केलं, परंतु आता गेल्या 25 वर्षानंतरही ते काम महानगरपालिकेतले सत्ताधारी पक्ष असो की आज या ठिकाणी अमरावती शहरामध्ये 4-4 आणि 2-2 3-3 टर्म पासून असणारे आमदार असो, त्यांना ते पूर्ण करता आलं नाही. अशा पद्धतीनं अमरावती शहराचा कुठेही मोठ्या प्रमाणावरती विकास या ठिकाणी झाला नाही. आता आपल्या बाजूला या ठिकाणी जो उड्डाण पूल आहे रेल्वेवरचा, हा उड्डाण पूल अतिशय शिकस्त झाला आणि जोपर्यंत तो वाहतुकीसाठी बंद पडण्याचं काम पडलं नाही तोपर्यंत त्या उड्डाण पुलाचं काम यांनी अद्यापर्यंत मंजूर केलं नाही आणि अमरावती शहरामध्ये एक मोठी अडचण या ठिकाणी निर्माण करून ठेवलेली आहे.
इतवारा बाजार येथील फ्लायओव्हर ज्याचं काम गेल्या 10 वर्षापासून सुरू आहे, त्याची कॉस्ट दुप्पट तिप्पटनी या ठिकाणी वाढलेली आहे, परंतु तेही काम अपूर्ण या ठिकाणी आहे. ज्या वेळेला युतीचं सरकार महाराष्ट्रात होतं, मनोहर जोशी आणि नारायण राणे हे मुख्यमंत्री होते, त्यावेळेला अमरावती शहरामध्ये माझ्या काळामध्ये संपूर्ण अमरावती शहरात 33 कोटीची आपण पाणी पुरवठा योजना केली होती. त्याच्यामध्ये 11 पाण्याच्या टाक्या त्यावेळेला करण्यात आले, मोठी पाईपलाईन झाली, परंतु पाणी वितरण करण्याची पाईपलाईनचं काम त्यावेळेला माझ्या काळामध्ये मंजूर झालं होतं, ज्याची कॉस्ट ही 12 कोटी रुपये त्यावेळेला होती. आता त्याची किंमत हे 120 कोटी रुपये झाले, परंतु या दोन्ही मतदारसंघाच्या आमदारांना ते काम या शहरामध्ये पूर्ण करता आलं नाही.